हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज आपण बनवणार आहोत धोप्याच्या वडीची रस्सा भाजी. तुम्हाला या व्हिडिओमध्ये धोप्याच्या पानाची वडी आणि त्याची रस्सा भाजी कशी केली ते बघायला मिळणार आहे. आणि हो सांगते, एवढी जबरदस्त झाली होती की काय सांगे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तीन ते चार जणांना पुरेल एवढी रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असाल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला पटकन. तर आधी आपण dhopyachi vadi बनवण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये अद्रक घेतलं थोडंसं आणि इथे घेतलेल्या आहे मिरच्या भरपूर अशा, नंतर एक टीस्पून जिरं, इथे साबूत धने घेतले एक टेबलस्पूनच्या जवळपास, नंतर इथे दहा ते बारा लसणाच्या कळ्या त्या घेतल्या, नंतर इथे सांबार जो की फ्रेश आहे स्वच्छ धुवून घेतला आणि याला थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. लागलं तसं पाणी टाका आणि मस्त असं बारीक झालेलं आहे. आता यासाठी dhopyachi vadi बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे धोप्याचे पानं, कोणी याला अळूचे पानंही म्हणतात. आता हे पानं आहे ना स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर मग तुम्हाला दिसत असेल त्याची दांडी जी आहे ना हिरवी आहे. काही काही पानांची दांडी जी ब्राऊन असते, कथिया कलरची किंवा लाल लाल नाही कथिया कलरचीच असते, तर ती घेऊ शकता. पण ह्या दांडीचे पानं आहे ना एकदम म्हणजे असे गळा खाजवत नाही याने जास्त. तर याची मागची जी दांडी आहे ना ती अशा प्रकारे थोडीशी काढून घेतली आणि थोडी राहते तर ती लाटण्याने लाटून घेतली, म्हणजे चपटी केली. म्हणजे काय होते की वडी आपल्याला बनवायला एकदम मस्त बरी पडते. आणि बघा एकदम मस्त असं प्लेन झालेली आहे. अशा प्रकारच्या सर्वच पानांना मी त्याचे शिरा काढून, म्हणजे मोठी जे शीर राहते ना ती काढून अशी लाटण्याने लाटून असे एवढे पानं मी तयार करून घेतले. याच्या चार वड्या झालेल्या आहेत, दोन मोठ्या आणि दोन छोट्या, कारण की त्यामध्ये छोटे पानं आहेत काही. तर चला पटकन आपण वडी तयार करून घेऊ. आणि जे तुम्हाला एक सांगते, जे नॅचरली निघते ना, निसर्गाने जे दिलेलं ते खूप फायदेशीर असते, ते खाल्लंच पाहिजे. असो, चला आता इथे बेसनचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे आधी दीड ते दोन कपच्या जवळपास असेल, थोडं कमी जास्त. नंतर तीन ते चार चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलं होतं, तीळ घेतलं, नंतर ओवा टाकला थोडासा, चवीनुसार मीठ टाकलं आणि इथे आता मसाले जसं की धनिया पावडर, हळद एक टीस्पूनच्या जवळपास आणि जे वाटलेलं वाटण आहे ना हिरव्या मिरच्या वगैरे तर ते टाकलेलं आहे. आता हिरव्या मिरच्या मी भरपूर टाकलेल्या आहे, त्यामुळे मी तिखट वगैरे नाही टाकणार. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये टाकले टाकायचं आहे चिंचेचं पाणी. चिंचे ही मी आधीच स्वच्छ धुतली आणि नंतर भिजवत ठेवली होती अर्धा ते एक तासाआधी, त्याचं पाणी काढून घेतलं आणि तेच पाणी मी आता टाकलेलं आहे. नंतर आता मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा विसळून मी तेच पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजे आपली जी वडी आहे मस्त अशी झणझणीत आणि आंबट आणि तिखट आणि मस्त लागते. तर या प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चिंच नसेल वापरायची तर लिंबूसुद्धा इथे वापरू शकता. आता अशा प्रकारचं बॅटर मी इथे भिजवून घेतलेलं आहे.
बघू शकता.
तर अशा प्रकारचं बॅटर भिजवलं, खूप पातळ नाही आणि एकदम घट्ट पण नाही आहे, म्हणजे वडी आपली व्यवस्थित होईल. चला आता इथे बॅटर भिजून तयार आहे, वडी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे पानं आपण तयार करून घेतले होते. तर एक पान आधी घेतलं, त्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं मागच्या साईडला त्याच्या. नंतर दुसरं पान आहे ना असं पलटी करायचं, म्हणजे मागच्या साईडनेच लावायचं पण उलट्या दिशेने ठेवायचं आहे. दोन टोक इकडे तर एक टोक तिकडे अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे. नंतर यालासुद्धा लावून घेतलं, नंतर तिसरं पानसुद्धा लावलं, नंतर चौथं पानसुद्धा इथे मी लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता चार पानाची मी एक वडी बनवत आहे, मोठे मोठेच पानं आहेत. नंतर बाजूच्या ज्या कडा आहे त्या अशा प्रकारे फोल्ड केल्या आणि त्यालासुद्धा बॅटर थोडंफार आहे ना लावून घेतलं, म्हणजे छान वडीचे जे काठा आहे ना ते छान व्यवस्थित होतात. नंतर एक साईडचं जे आहे ना दिसत असल्याप्रमाणे फोल्ड केलं, नंतर त्याचा असं राऊंड राऊंड थोडंसं टाईट याने फोल्ड करून नाही त्याची अशा प्रकारची वडी तयार केली आणि त्यालासुद्धा थोडं थोडं बॅटर मी इथे लावत गेलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तीन वड्या केल्यानंतर एक पुन्हा केली छोटीशी. आता इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, इडली बॅट इडलीचं पात्र आहे ते. नंतर त्यावर मी चाळणी ठेवली, चाळणीला तेल लावलं आणि त्यावर जे वडे आहे आपल्या पो ते टाक ठेवल्या आणि नंतर झाकून याला पंधरा मिनटं वगैरे याला चांगलं मीडियम फ्लेमवर वाफ द्यायची. आता इकडे वडी तयार होत आहे, वाफेवर शिजत आहे, तोपर्यंत इकडे मसाला तयार करून घेऊ वेळ न घालवता. त्यासाठी मी ते कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि तीन ते चार जणांना पुरेल एवढाच मसाला तयार करणार आहोत. तर एक ते दीड कांदा मी इथे घेतलेला आहे, तो भाजून घेतला, हलकासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये खडे मसाले जे तुम्हाला दिसत आहे ते काळी मिरी, आपलं हे तेजपान, थोडीशी कलमी घेतली आणि चक्रीफूल घेतलं थोडंसं, ते भाजून घेतलं, एक वेलदोडा घेतला होता आणि नंतर इथे थोडासा खोबरा किस म्हणजे दोन टीस्पूनच्या जवळपास खोबरा किस असेल तो घेतला. नंतर इथे अद लसण घेतल्या पाच सहा कळ्या आणि अगदी दोन छोटे छोटे तुकडे घेतले अद्रकचे, ते सुद्धा हलकेसे भाजून घेतले. आता यामध्ये संभार टाकला फ्रेश असा स्वच्छ धुतलेला आणि तो सुद्धा चांगला परतून घेतला. आता इथे मसाला रेडी आहे आपला. हा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा पण नाही तर मग उडू शकते मिक्सर, थोडंसं मिक्सरच्या पॉटमधून ते उडू शकते दळताना. नंतर वाटलं तर थोडंसं पाणी टाकून हे बारीक करून घ्या. आता मसाला वाटून तयार झाला आहे. तर इथे आता वडी आपण चेक करून घेऊ एकदा. तर वडी थोडंसं ना हे बा चाकूला चिपकत आहे. आता थोडा वेळाला पुन्हा पाच एक मिनटं अशीच शिजू देऊ, नंतर मग पुन्हा चेक केली. आता बिलकुलच नाही चिपकत आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता ही वडी आपली रेडी आहे. याला बाहेर काढून घेऊ पाटावर थंड होण्यासाठी. तोपर्यंत इकडे पाणी गरम करायला ठेवलं. पाणी कशासाठी हे समोर कळेल तुम्हाला, तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे पाणी गरम करायला ठेवलं, झाकून ठेवलं म्हणजे गॅसची बचत होईल आणि पाणीही लवकर गरम होईल. तर इथे दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली, ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला होता. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडंसं म्हणजे भाजीला जेवढं लागेल तेवढं त्या पद्धतीने. तर इथे दोन बुटले तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकलेलं आहे जिरं, कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता आहे आपल्या गार्डनमधला. नंतर जे वाटलेलं वाटण होतं, भाजलेलं कांदा, खडे मसाले वगैरे, खोबरं, तर ते वाटण टाकलं आणि ते छान आहे ना चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि छान असं मसाला सुगंध यायला लागला ना की मस्त असं समजायचं भाजलं गेलेलं आहे बढिया. आणि नंतर इथे आता टाकलेलं आहे मी मीठ, म्हणजे मसाला शिजायलाही मदत होईल. आणि मग मी भाजीला पुरेल एवढंसुद्धा मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे, नंतर टाकायची गरज नाही. आता मसाला भाजून झालेला आहे आपला, कलर दिसत असेल तुम्हाला. त्यामध्ये आता सुके मसाले टाकायचे, जे की हळद, धने पावडर, तिखट, हे सगळं आपल्या गरजेनुसार टाका. तर मी तीन ते चार जणांना पुरेल एवढं घेतलेलं आहे. एक टीस्पून हळद, दीड टी दीड ते दोन टीस्पून धने पावडर आणि एक ते दीड टीस्पून तिखट टाकलेलं आहे. आता हे जे मिक्सरच्या पॉटमध्ये काही मसाला आपण वाटलेला होता कांदे आणि खोबऱ्याचा, तर त्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केला. थोडंसं गरम पाणी त्यामध्ये टाकून घेतलं आणि मसाला शिजण्यासाठी अगदी थोडंसं टाकलं आणि जे मिक्सरच्या पॉटमध्ये विसळून घेतलेलं होतं ते, आणि मसाला आहे ना मस्त असा मीडियम फ्लेमवर गदगद शिजू दिला तेल सुटेपर्यंत. थोडंसं सांबार पण टाकला, मला सवय आहे असं मसाला शिजताना टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर उतरतो आणि मला आवडते आणि छान टेस्ट येते भाजीची, खरंच सांगते, तुम्ही असं ट्राय करा एकदा. तर बघा मसाला आपला रेडी होत आहे. तोपर्यंत इकडे आपण जे गरम पाणी केलं होतं ना, मसाला शिजू द्यायचा पण ना दोन ते तीन मिनटं, नंतर मग यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. कधीही सांगते तुम्हाला, रस्सा भाजीचं करत असाल ना तर गरम पाण्याचा वापर करा, भाजीची टेस्ट अप्रतिम होते. आता इकडे उकळी येऊन राहिलेली आहे, गॅसची फ्लेम आता इकडे मीडियम किंवा लो करायची आणि रस्स्याला ना छान अशी उक म्हणजे काय म्हणतात त्याला कडू द्यायचा. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा इथे सोडू शकता. आता इकडे रस्सा छान कडतोय, म्हणजे पाच एक मिनटं लागेल कडण्यासाठी. तर इथे गॅसची फ्लेम मी लो ठेवली. आता इथे dhopyachi vadi आपण थाप तयार केली होती तीसुद्धा थंड झाली आणि ही जी वडी आहे ना थंड झाल्यानंतरच कापा, इतकी छान शार्पली कट होते. तर थोडीशी हलकीशी गरम आहे, सो तुम्ही बघू शकत असाल मस्त अशी वडी आपली रेडी आहे. फक्त मी एक ही जी वडी चिरली ना तुमच्यासमोर तेवढ्याच वड्या फक्त मी भाजीमध्ये टाकल्या. तीन ज्या वड्या आपण तयार करून घेतल्या त्या सगळ्या खाण्यात गेलेल्या आहेत, एवढ्या जबरदस्त झाल्या होत्या. तर इकडे आपला रस्सासुद्धा कडलेला आहे. तर व वड्या कापतपर्यंत आणि थोडंसं अजून त्याला दोन एक दोन तीन मिनटं त्याला कडू दिलं.
आणि बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. नंतर आम्हाला तिघा चौघांना पुरेल एवढं परफेक्ट आहे. आता रस्सा कडल्यानंतरच, त्याच कडून झाला म्हणजे पानचट नाही लागला पाहिजे, तर कडून झाल्यानंतरच त्यामध्ये शेवटी शेवटी वड्या टाकून घ्यायच्या आणि फक्त एक मिनिट त्याला शिजू द्यायचं आणि बस बंद करायची गॅस. जास्त वेळ बिलकुल ठेवायचा नाही, नाही त्या गलल्या जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे जर केलं ना, भाजी एक नंबर होते. खरंच ना सांगते, एक चम्मचसुद्धा भाजी राहिली नाही त्या दिवशी. चार जणांना पुरेल, तीन ते चार जणांना एवढी जबरदस्त झाली होती. तर तर बघू शकता काय तमंग आलेला आहे आणि वडी बघू शकता एक नंबर. तुम्ही भाकरीसोबत खा, भातासोबत खा आणि पोळीसोबत खा, मस्तच लागते, एकच नंबर. तर एकदम मस्त आहे. जर dhopyachi vadi खाऊन खाऊन कंटाळला असेल तर अशी भाजी करून बघा आणि रोजच्या भाज्या खाऊन कंटाळला असेल तर ही भाजी नक्की एकदा ट्राय करा. मस्त भात, पोळी, भाजी आणि कांदा, लिंबू, हा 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 नक्की ट्राय करा. आणि ज्या नॅचरली भाज्या मिळतात, निसर्गाने ज्या दिलेल्या असतात, त्या नक्कीच खाल्ल्या पाहिजे. त्याच्या कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्याचा भरपूर असा फायदा असतो आपल्याला. तर एकदम फ्रीमध्ये असलेली ही भाजी आहे, नक्की तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ किंवा रेसिपी मिस करणार नाही. तर कसा वाटली रेसिपी नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत छानशा एक. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर बाय बाय सगळ्यांना, गुड डे, गुड नाईट.